Narayan Rane यांनी केली Sharad Pawar यांच्यावर जोरदार टीका. Sharad Pawar या वयात सुद्धा महाराष्ट्रात सलोखा निर्माण व्हावा यासाठी कोणत्याही प्रकारचे प्रयत्न करत नाही, असे राणे म्हणाले. चार वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, केंद्रात मंत्री असताना देखील सुद्धा त्यांनी आरक्षणाची टक्केवारी वाढवली नाही आणि आता आरक्षणाची टक्केवारी वाढवू असे Sharad Pawar म्हणतात. ही भांडणे तुम्हाला अपेक्षित आहे का, असा सवाल Narayan Rane यांनी विचारला. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत तुम्ही राजकारण करत आहात. वयाच्या 83व्या वर्षी देखील तुम्ही तुमच्या समाजाला न्याय मिळवून देऊ शकला नाही, अशा शब्दात Narayan Rane यांनी Sharad Pawar यांच्यावर टीका केली. Sharad पवारांनी वाद वाढवण्यापेक्षा वाद कसा मिटवता येईल याकडे लक्ष दिले पाहिजे, परंतु पेट्रोल टाकून ठेवायचे आणि महाराष्ट्रभर काडी घेऊन फिरायचे अशा व्यक्तींना महाराष्ट्रामध्ये स्थान नाही, असे Narayan Rane म्हणाले. Narayan Rane यांच्या टीकेला Sharad Pawar नेमकं काय उत्तर देतात हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.